येत पण नव्हतं, पण ते एक रिश्तेदार कोणतरी आले होते, त्याच्यामुळे ते आले इथं बसायसाठी आणि त्याच्यात त्यांनी मारून टाकलं माझ्या बापाला. अरे माझं बोलणं पण नाही झालं, एक शब्द पण मी माझ्या बापासोबत बोललो नाही, माहिती का?
हे तर लय घाण मारलं.
हे बघा ना, माझ्या बापाचं रक्त आहे सगळं.
त्याच्याकडे काय आता? हो, नारळ का कोयता.
हा, नारळ कापा ठेवली गाडी, गाडी चालू ठेवून तिथनं एक जण मागणं आला,
तो गाडी चालवणारा अटक आहे का नाही?
अटक येतो, पण एक जण आला आणि डायरेक्ट मारून बिरून मग तिथं गेला. त्याच्यानंतर त्या एका पोरांनी गाडी चालूच ठेवली होती, ते तिथनं तिथं पळून गेले.
काय झालं, काय कळालं तुम्हाला?
मी बाहेर गेले होते, माझा मुलगा आणि ती, म्हणजे आम्ही गेलो होतो बाहेर. तर मी काही वेळासाठी फोन ठेवला होता बंद. तर इकडं असं झालं, तो मुलगा आहे ना इस्माईल शेख, त्यानं काय केलं, काहीतरी हत्यार हातात होतं त्याचं कोयत्यासारखं, तर त्यानं सगळ्या गली गलीत फिरला, हे दिसलेच नाही बाहेर, कोणीच आमचं मनुष्य दिसलं नाही बाहेर, सगळे घरात होते. अलीकडचं घर त्यांना माहीत नव्हतं वाटतंय, तर त्यांना घरात बघितलंच नाही. आणि मग ते बाहेर आले जेवून, अशीच पाण्याची बॉटलच घेऊन जात होते आणि तिथं बसले जाऊन की त्यांना विचारलं वाटतंय की तुझा मुलगा कुठे, काहीतरी विचारलं जे माहीत नाही. तर त्यांना असं तोंडात, पहिलं तर तोंडातून अशी ते हे घातलं चाकू का काय होतं सुरा तोंडात घालून ते अडकलं वाटतंय, तर ती मूठ सुद्धा निघालेली, त्यांना ती ती मूठ टाकून देऊन त्या ह्यानं धरून तोंडावर मारलं, हे फोडलं, हे डोकं फोडलं. हात करायला गेले असताना वाचवण्यासाठी कोणाला पण वाटतं कुणीतरी वाचवणारा पाहिजे आपल्याला, हात करायला गेले ते हात पण तोडला. इतकं असं इतकं विचित्र मारलं, ढोरा जनावराला पण कोणी असं मारू शकत नाही. त्याचं नाव इस्माईल शेख आहे.
का मारलं, काय कारण होतं मारण्याचं?
कारण आम्ही बाहेर गेलो होतो ना, त्याची बहीण आमच्याकडे आली होती, तीच आली होती स्वतःहून, ती पण आहे आमच्याकडं.
आम्ही लग्न केलं होतं,
हा, तर ती आमच्याकडे आली, तर त्यांना विचारपूस करण्याच्या ऐवजी त्यांना डायरेक्ट येऊन मारामारी चालू, विचारपूस केलीच नाही.
काय नेमका प्रकार घडला, कशामुळे मारलं?
आम्ही म्हणजे लग्न केलं होतं, आमच्याकडे सर्टिफिकेट वगैरे सगळं आहे. तर आम्ही फक्त नाही का मोबाईल तिथं आम्ही इथनं स्टेशनला गेलो, पुन्हा स्टेशनला. त्याच्यानंतर आम्ही मोबाईल स्विच ऑफ वगैरे ठेवला आणि थोड्या वेळाने आम्ही मोबाईल स्विच ऑफ खोलला फक्त विचारायसाठी काय झालं काय नाही. तर त्याच्यानंतर माझ्या बहिणीने सांगितलं की पप्पा गेले, तेवढंच मला कळलं. मी माझे चप्पल विप्पल सगळं तिथं सोडून मी माझ्या आईला घेऊन फक्त तिकडनं आलो. येता येता माझा दोन तीन वेळा ऍक्सिडेंट पण होता होता वाचला, कारण की मी माझ्या बापाच्या तिथं जायला मी एवढं फास्टमध्ये मी कधीच हे नाही केलं, पण तिथं मी फास्टमध्ये जाता जाता माझा ऍक्सिडेंट पण झाला असता. यांनी माझ्या बापाला लय बेरहम मारून टाकला, कारण
खूप मारलं, खूप,
पण तुझ्या वडिलांना, तुमच्या वडिलांचा काय गुन्हा होता त्यांना
की माझ्या
काहीच नव्हतं,
मारण्याचं?
बापाचं काय नव्हता, तुमचा तुम्हाला
मा हा काहीच नव्हतं,
मग त्यांना मारण्याचं कारण काय?
त्यांचं काहीच कारण नाही. तुम्हाला माझं आहे ना तर मग तुम्ही मला मारून टाका, मला मारलं असतं तर काही नाही, पण माझ्या बापाने काय केलं, माझा बाप कुणाच्या एक मध्ये नसतो, दोन मध्ये नसतो.
कारणच नाही. विचारपूस करा दोन मध्ये न
अख्ख्या वस्तीत तुम्ही खालनं तर वरपर्यंत कुणाला पण विचारा माझा बाप कसा आहे. तुम्हाला एक जरी माणूस बोलला की याचा बाप असा आहे तर मग आमचे आम्हाला काहीच नाही देऊ नका, माझा बापा जर विरोध कोण केला तर आम्हाला न्याय देऊ नका, कारण की सगळ्या वस्तीला माहिती आहे ह्याचा बाप कसा होता.
काहीच आमचा गुन्हा
अख्ख्या वस्तीमध्ये ते मामा नाही तर दादा दोनच नाव होते, सगळ्यांना आपलं पोरग म्हणून जमायचे.
तुमची तुमची काय मागणी आहे?
आम्हाला मागणी बघा, आम्हाला न्याय भेटला पाहिजे, ती आमची मागणी आहे.
आणि आम्हाला काय नाही झालं पाहिजे, त्यांना जलमठेप झाली पाहिजे, बस एवढं.
हा, आणि त्याच्यानंतर परत काय होईल, ते आता सुटला तर परत ते आम्हाला मारणार, कारण की आम्ही आता मी घरी नसतो, कारण की मी कामाला जातो.
माझे दोन पोरं आहेत आता, मारे
जर माझी मम्मी, माझी बहीण किंवा माझा छोटा भाऊ भाचा तर त्यांना मारलं तर मी काय करणार, कारण की त्यांनी आमच्या घरातला पहिला एक व्यक्ती घालवला, तर मग आता दुसरा जर घालवणार तर आम्ही काय करणार?
आम्ही काहीच नाही केलेलं.
आम्हाला न्याय पाहिजे फक्त.
महाराष्ट्र हादरून टाकणारी घटना आहे. अतिशय क्रूरपणे आंबेडकरी समाजाच्या या आमच्या काठाळू लहाडे या वृद्ध इस्माला मारून टाकण्यात आलेले. त्याचं चूक काय की त्यांनी त्याच्या मुलाला जन्म दिला. आजही या राज्यात किती भुरसटलेली मानसिकता आहे. आंतरजातीय विवाहाला आजही अशा पद्धतीने जातीच्या चष्म्यातून बघितलं जातं. पुण्यातल्या येरवड्यातली ही घटना विराज जगतापच्या धर्तीवरची घटना आहे. एवढंच आहे की त्यात विराज जगतापचं हत्याकांड झालं, इथं मुलाच्या वडिलाचं हत्याकांड झालं, त्या मुलीच्या भावाने हे हत्याकांड घडून आणलं. यात फेल्युअर आहे की आम्ही आंतरजातीय विवाहाला या ठिकाणी मान्यता पाहिजे तशी देऊ शकलेलो नाहीत आणि त्याच्यामुळे ही क्रूरता वाढलेली आहे. ज्या मुलांनी आमच्या या इस्मास मारहाण केली त्याला एवढं बेदमपणे त्या ठिकाणी धारदार शस्त्रांनी त्याचं असणार अतिशय क्रूरपणे हत्याकांड केलं आणि त्यात तो जागीच असणार त्या ठिकाणी दगावलेले. एवढी क्रूरता आली कुठं तर तो गुन्हेगार होता, त्याच्यावरती याच्या आधी सुद्धा गुन्हे होते. तर अशा पद्धतीने वस्त्यांमध्ये असणारे गुन्हेगार हे कायमस्वरूपी मोक्यामध्ये पायबंद असले पाहिजेत की सराईत गुन्हेगार हल्ला करून गेल्यावरती अवघ्या अर्ध्या तासात त्यांनी पकडले. जे दोन गुन्हेगार होते ते दोन्ही गुन्हेगार इथल्या पोलिसांनी पकडलेत. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, त्यांना जात सर्टिफिकेट दिलंय. डीसीपींना सुद्धा या याच्या माध्यमातून आव्हान करतोय की तात्काळ अॅट्रॉसिटी ऍक्टचे सुद्धा त्याच्यात कलम ऍड झाले पाहिजेत आणि त्यात अॅट्रॉसिटीचे ऍक्ट कलम ऍड करून या प्रकरणात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून अवघ्या अडीच महिन्यात म्हणजे कोपर्डी हत्याकांडामध्ये अडीच महिन्यात निकाल लागला, आरोपीला जन्मठेप झाली. त्याच धर्तीवरती या हत्याकांडामध्ये अडीच महिन्यात त्याचा असणारं जुनं रेकॉर्ड काढून आणि हे तीनशे दोन ॲट्रॉसिटीचं रेकॉर्ड काढून अशा आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही असणाऱ्या आमच्या आंदोलनाची भूमिका आहे. स्थानिकचा आतापर्यंत लोकप्रतिनिधी आलेला नाही. कुणी आमदार आलाय का रे भेटायला? बाबा खासदार आलाय का भेटायला? एवढी भयानक परिस्थिती. निवडणुकीत आमचे मतं चालतात, परंतु आमच्या संवेदना या ठिकाणी विचारायला सुद्धा कोणी येत नाही, अशी स्थिती आहे. गंभीर प्रकरण आहे. हे प्रकरण घेऊन आम्ही हेच नाही, परभणीला सुद्धा एक प्रकरण झालंय, सुरतला सुद्धा झालंय, त्या सगळ्याचा एक एक ठिकाणी घेऊन याचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करणार आहेत. यात पीडित कुटुंब अतिशय दुःखी, मी त्यांना भेटायला आलोय. आरोपी दोन्ही अटक आहेत आणि पुढची आमची लढाई त्यांना न्याय देण्यासाठी आणि आरोपीला कठोर शिक्षा करण्यासाठी असणार आहे. मी या ठिकाणी संघटनेच्या वतीने त्यांच्या पाठीशी ठामपणे कायम शेवटपर्यंत उभा राहणार आणि कोणत्याही परिस्थितीत या नराधम आरोपीला फाशी झाली पाहिजे यासाठी लढत राहणार असं आश्वासन सुद्धा कुटुंबाला देतोय. राज्य सरकारला मी आव्हान करतो की राज्यातला कायदा व सुव्यवस्था अतिशय बिकट झालेला आहे. इथल्या गुन्हेगारांना भीती राहिलेली नाही. हे गुन्हेगार नशेखोर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा नशा करतात, त्याच्यामुळे आपण कुणाला मारतोय याचं सुद्धा भान राहत नाही. आपल्या बापाच्या वयाच्या माणसाच्या नरड्यावर विनाकारण शस्त्र चालवतोय हे माणूस एकदम नशेखोर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या नशा इथं उपलब्ध असल्यामुळे होत आहेत. माझी असणारी यंत्रणेला आव्हान आहे की या भागात चालू असलेले जे काही अवैध धंदे असतील, नशाखोरी असेल, त्याला सुद्धा पायबंद घालावा, अन्यथा हे क्राईम या ठिकाणी बंद होणार नाहीत. ही सुद्धा आम्ही मागणी या ठिकाणी डीसीपी आणि एसीपी या ठिकाणी आलेले त्यांना सुद्धा या माध्यमातून करतोय. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की सगळे कलम ऍड झालेले आहेत आणि आरोपी सुद्धा त्यांनी अटक केलेले आहेत. त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ते या कुटुंबाला न्याय देण्यासाठी चांगल्या प्रकारे भूमिका घेतील. याच माध्यमातून मी आज या कुटुंबाला भेटायला आलो आणि हे आंदोलन राज्यव्यापी करतो.